Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची घोषणा लवकरच, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात वाजणार बिगुल. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारीपूर्वी घेण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश असून त्यानुसार राज्य निवडणूक आयोगाने तयारी सुरू केली आहे. गेल्या पाच वर्षापासून रखडलेल्या या निवडणुका तीन टप्प्यांमध्ये पार पडणार आहेत. सध्या नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू असून त्यानंतर जिल्हा परिषदा आणि अखेरीस महापालिकांच्या निवडणुकांची घोषणा होणार आहे. दरम्यान विधानमंडळाचे सचिवालयाचे कामकाज अठ्ठावीस नोव्हेंबरपासून नागपुरात सुरू होणार असून प्रशासनिक तयारीला गती मिळाली आहे. तीन डिसेंबरला मतमोजणी झाल्यानंतर राज्यात आचारसंहिता लागू होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे अठरा नोव्हेंबरपर्यंत जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता असून याच दिवशी बिगुल वाजण्याची दाट शक्यता आहे. राज्यातील ग्रामीण भागात सध्या नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकींची आचारसंहिता लागू आहे. त्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद निवडणुकीची घोषणा अठरा नोव्हेंबर ते तीन डिसेंबर दरम्यान होईल अशी राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात चर्चा आहे. विधानमंडळाचे हिवाळी अधिवेशनही याच कालावधीत म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबरपासून सुरू होणार असून त्यावेळी आचारसंहितेचा प्रभाव असण्याची शक्यता आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित झाल्यानंतर राजकीय पक्षांनी उमेदवारांच्या शोधाला आणि प्रचार यंत्रणांना गती दिली आहे. जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि महानगरपालिका या सर्व निवडणुका येत्या दोन महिन्यात पार पडण्याची शक्यता आहे.